दरम्यान Sanjay Raut आंनी आजही वेषांतरावरून अजितदादांना लक्ष्य केलंय. विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत असा टोला राऊतांनी लगावलाय.
महाराष्ट्रामध्ये नाटक, संगीत, चित्रपट, राजकारण याला फार मोठी परंपरा आहे आणि मराठी लोक मराठी नाटकांवर, रंगभूमीवर प्रेमही करतात. त्याच्यामुळे जे आपले नवे विष्णुदास आहेत बारामतीचे, विष्णुदास यासाठी म्हणावं लागेल कारण विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत. विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे विष्णुदास. आणि त्यांची जी आता नाट्यकला समोर आलेली आहे, अभिनय, या अभिनय कलेमधलं नेपथ्य, दिग्दर्शन, पडद्यामागची पटकथा हे सुद्धा आता हळूहळू बाहेर येईल.